नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण तांदळाचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. खूप पटकन हे मोदक बनले जातात. बऱ्याचदा काय होतं, पिठी बनवून आणणं आपल्याला थोडंसं किचकट वाटतं, तर या पद्धतीने झटपट तुम्ही मोदक बनवू शकता. मस्त लुसलुशीत आणि पांढरे शुभ्र असे हे मोदक बनवून तयार होतात. रेसिपी खूप सोपी आहे. तर चला आपण मोदक बनवायला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. एक वाटी भरून तांदूळ मी घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही एका भांड्याने माप करू शकता. तर हा कोलम तांदूळ आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. आता हा तांदूळ आपल्याला व्यवस्थित असा धुवून घ्यायचा आहे. साधारण दोन पाण्याने हा तांदूळ मी व्यवस्थित धुवून घेते. तांदूळ धुवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून ठेवायचे. तर एक ते दीड ग्लास पाणी यामध्ये टाकूयात. साधारण एक तासभर तरी आपल्याला हे तांदूळ असेच भिजण्यासाठी ठेवायचे आहेत. तर याच्यावरती झाकण ठेवून तासभरासाठी मी याला भिजत ठेवते. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊयात. तर त्यासाठी ओला नारळ आपल्याला लागणार आहे. आता हा नारळ आपल्याला व्यवस्थित असं त्याचं जे काळं टरफल असतं ते काढून घ्यायचं आहे. वरची साल आपल्याला काढायची आहे. याच्यामुळे काय होतं, मोदक खायला छान मऊ लागतात. बटाटे सोलण्याच्या पिलरने हे संपूर्ण साल आता मी काढून घेते. शक्य होईल तेवढं आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता सर्व नारळ आपण व्यवस्थित असा सोलून घेतल्यानंतर याचे छोटे छोटे आपण तुकडे करून घेऊयात, जेणेकरून मिक्सरमध्ये ते व्यवस्थित असे दळल्या जातील. आता याचे छोटे छोटे मी असे तुकडे करून घेतलेत. याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊ आणि व्यवस्थित असं दळून घेऊयात. पाणी न टाकता आपल्याला हे थोडंसं रवाळ असं दळायचं आहे, खूप याला बारीक दळायचं नाही. थोडेसे मोठे मोठे नारळाचे कण याच्यामध्ये राहायला हवेत, म्हणजे मोदकामध्ये ते छान लागतं. तर पहा, या पद्धतीने थोडंसं रवाळ असं मी याला दळून घेतलंय. खूप अगदी त्याची पेस्ट होईपर्यंत किंवा अगदी बारीक असं याला दळलेलं नाही. नारळाचा चव आपण व्यवस्थित असा बनवून घेतलेला आहे. तर हा नारळाचा चव मी एका वाटीमध्ये भरून घेतलाय. अगदी गच्च दाबून भरल्यानंतर एक वाटीभर हा नारळाचा चव आहे. त्याच वाटीने पाऊण वाटी आपल्याला चिरलेला गूळ घ्यायचा आहे. तर पहा, नारळाचा चव चांगला दाबून भरल्यानंतर त्यासाठी मी पाऊण वाटी गूळ वापरलेला आहे. हलक्या हाताने भरला तर अर्धी वाटी गूळ पुरेसा होईल. आता कढईमध्ये आपण एक चमचाभर खसखस भाजून घेऊयात. खसखस थोडीशी तडतड उडेपर्यंत आपण भाजून घेऊ. खूप पटकन ही खसखस भाजल्या जाते. आता खसखस थोडीशी तडतड उडू लागली की आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात नारळाचा चव.
तर हा एक वाटी नारळाचा चव या कढईमध्ये मी टाकून घेते. आता बारीक गॅसवरती याला आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. याच्यामुळे त्यातील जो ओलसरपणा आहे तो कमी होतो आणि सारण आपलं थोडंसं सुटसुटीत होतं, ओलसर होत नाही. अगदी बारीक गॅसवरती एक ते दीड मिनिटासाठी मी याला असंच परतून घेते. तर सतत मी याला असं मिक्स करते, कारण नारळ कढईला खूप लवकर चिकटतो आणि करपूसुद्धा शकतो. तर पहा आता हे कोरडं झालंय. थोडंसं हातामध्ये असा नारळाचा चव घ्यायचा आणि बघायचं त्यातून पाणी निघतंय का. तो चांगला असा सुटसुटीत आणि कोरडा हाताला लागला की मस्त असा आपला हा नारळ परतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊयात. एक ते दीड मिनिटामध्ये व्यवस्थित हा नारळ आपण अगोदर परतून घेतला, त्यानंतर याच्यामध्ये गूळ टाकून घेऊयात. आता गूळ टाकल्यानंतर सुद्धा गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, कारण गूळ खूप पटकन करपू शकतो. फक्त याला आपल्याला बारीक गॅसवरतीच असं मिक्स करत राहायचं आहे. गूळ चांगला वितळला आणि तो थोडासा असा कोरडा होऊ लागला की गॅस आपण बंद करूयात. तर पहा आता गूळ वितळल्यानंतर लगेचच अर्ध्या मिनिटानंतर गॅस मी बंद करून घेतलाय. खूप जर तुम्ही हे सारण कढईमध्ये परतवलं तर गूळ पूर्ण कडक होतो आणि सारणसुद्धा कडक होईल. वितळल्यानंतर फक्त एकदा तुम्ही याला मिक्स करून घ्या, म्हणजे सारण व्यवस्थित बनतं, ते मऊ राहतं. नाही तर कधी कधी मोदकांमधलं सारण खूप असं कडक होतं. याच्यामध्ये मी थोडीशी कुटलेली इलायची टाकलेली आहे. गॅस मी बंद करून घेतलेला आहे. आता हे सारण एका प्लेटमध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. सारण पहा आता छान असं सुटसुटीत होतंय. आपण हे थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. मस्त असा या सारणाला कलर आलेला आहे. आता आपण तांदूळ दळून घेऊ. तांदूळ एक तासामध्ये व्यवस्थित असे भिजल्या गेलेले आहेत. यातील सर्व पाणी आपण काढून घेऊयात. आता हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू आणि पाव वाटी पाणी टाकून याला बारीक असं दळून घेऊयात. तर फक्त पाव वाटी पाणी टाकून हे तांदूळ मी एकदम बारीक दळून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये आपल्याला एक वाटीभर दूध टाकायचं आहे. जेवढे तुम्ही तांदूळ घेतलेत तेवढंच दूध टाकायचं, हवं तर पाणीसुद्धा वापरू शकता. चिमूटभर मीठ आपण यामध्ये टाकूयात, यामुळे पारी चवदार लागते. आता गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, दूध आपल्याला अजिबात उकळू द्यायचं नाही आहे. दूध कढईमध्ये टाकलं की लगेच यामध्ये आपल्याला दळून घेतलेले तांदूळ टाकायचे आहेत.
आणि फक्त बारीक गॅसवरतीच याला असं मिक्स करत राहायचे. जर उकळत्या दुधामध्ये तुम्ही ही तांदळाची पेस्ट टाकली तर त्याच्या गुठळ्या होतील आणि त्या लवकर मोडल्या जाणार नाहीत. हवं तर तुम्ही गॅस चालू न करताच हे अगोदर मिक्स करून ठेवू शकता आणि नंतर कढई गॅसवरती ठेवायची, पण याला सतत असं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. पण उकळत्या दुधामध्ये तांदळाची पेस्ट टाकू नका, नाहीतर त्याचे गुठळ्या होतील आणि त्या लवकर मोडल्या जाणार नाहीत. ही उकड बनवत असताना गॅस आपल्याला अजिबात मोठा करायचा नाही, संपूर्ण उकड आपल्याला बारीक गॅसवरतीच बनवायची आहे. आता दूध तांदळामध्ये संपूर्ण असं आटलेलं आहे. फक्त एकदा आपण याला असं मिक्स करून घेऊयात. दूध पूर्णपणे आटलं, सारण थोडंसं असं घट्टसर वाटू लागलं की लगेच गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर गॅस मी आता पूर्ण बंद केलेला आहे आणि ही उकड आपली बनवून तयार आहे. आता लगेच याला आपण ताटामध्ये काढून घेऊयात. सर्व उकड ताटामध्ये काढल्यानंतर आपण याला थोडंसं मॅश करून घेऊ, म्हणजे व्यवस्थित असं मळून घेऊयात. वाटीने किंवा ग्लासाने सुद्धा तुम्ही हे करू शकता. यामुळे यातील सर्व साहित्य एकजीवसुद्धा होतं आणि याला छान चिकनाई येते. हे खूप गरम आहे. थोडंसं अर्धा चमचा तेल किंवा तूप यामध्ये टाकायचं आणि वापस याला थोडंसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता हाताला जसं सहन होईल तसं ही उकड आपल्याला मळून घ्यायची आहे. खूप चटके बसत असतील तर आपण सुरुवातीला चमच्याने याला एकत्र करूयात आणि हे थोडंसं कोमट झाल्यानंतर व्यवस्थित याला हाताने आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि एक गोळा याचा व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे. उकड खूप थंड होऊन द्यायची नाही, थोडीशी कोमट असतानाच मळून घ्यायची आहे. तर पहा आता छान असं हे अगदी लुसलुशीत आपली उकड बनवून तयार झालेली आहे. अगदी सोपी आहे, अजिबात बिघडत नाही. तर आता उकडसुद्धा व्यवस्थित मळून झालेली आहे. पहा मस्त लुसलुशीत ही उकड दिसते. आता याचे मोदक आपण बनवून घेऊयात. सारणसुद्धा थंड झालेलं आहे. तर आता मोदकच्या साच्यामध्ये हे मोदक मी बनवते. तुम्ही हवं तर हाताने सुद्धा हे मोदक बनवू शकता. मोदकच्या साच्यामध्ये मोदक बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं हे जे पीठ आहे, उकड आहे, ती या साच्यामध्ये टाकायची आहे आणि सर्व साच्याला ही मोदकची उकड लावून घ्यायची आहे. हाताला थोडंसं तूप लावायचं म्हणजे ही उकड चिटकत नाही.
आता या साच्यामध्ये मोदक बनवताना आपल्याला अगदी खालीपर्यंत उकड अशी लावायची आहे, जेणेकरून मोदकला जे टोक असतं ते छान येतं आणि बाजूंनीसुद्धा आपल्याला व्यवस्थित उकड पसरवून घ्यायची आहे, म्हणजे सारण व्यवस्थित यात बसतं. तर आता यामध्ये आपण सारण बसवून घेऊयात आणि वरची जी थोडीशी शिल्लक बाजू आपण ठेवलेली असते त्याला थोडीशी उकड लावून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपला हा मोदक बनवून तयार आहे. आता आपण हाताने मोदक कसा बनवायचा ते बघूयात. तर एक पिठाचा गोळा मी घेतलेला आहे. सुरुवातीला हा छोटा चप्पट गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. नंतर बोटांना थोडंसं तूप लावून पातळ अशी याची पारी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर पहा या पद्धतीने पारी मी याची बनवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये सारण आपण भरूयात. अर्धा चमचाभर सारण यामध्ये मी भरते. थोडंसं याला असं दाबून घेऊ आणि या पद्धतीने बाजूने त्याच्या अशा कळ्या पाडून घेऊयात. आपण पिठी केल्यानंतर जे उकड बनवतो त्याला जरा जास्त कळ्या पडतात, त्या प्रमाणात या मोदकाला एवढ्या कळ्या पडत नाहीत. तर आपल्याला थोड्या कमी कळ्या पाडून हा मोदक बनवायचा आहे. तर पहा असा हा मोदक मी आता बनवून घेतला आहे. सर्व कळ्या आपल्याला एकत्रित अशा जोडून घ्यायच्या आहेत आणि वरचं जे जास्तीचं उकड आहे ते आपल्याला काढून घ्यायची आहे, नाहीतर मोदक खाताना खूप असं पीठ खाल्ल्यासारखं होतं. तर मस्त असा हा आपला मोदक बनवून तयार आहे. सर्व मोदक बनवून झाल्यानंतर आपण याला आता उकडून घेऊयात. तर त्यासाठी एका चाळणीला तेल किंवा तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक चिकटणार नाहीत. आता सर्व मोदक या चाळणीमध्ये मी ठेवून घेते. संपूर्ण मोदक चाळणीमध्ये ठेवल्यानंतर आपण याला वाफवून घेऊयात. मोदक वाफवण्यासाठी मी इथे स्टीमरचा वापर केलेला आहे. तुम्ही ही चाळणी कढईमध्ये पातेल्यामध्ये ठेवूनसुद्धा वाफवू शकता. आता याच्यामध्ये मी एक खाली डब्बा ठेवते आणि याच्यामध्ये ही चाळणी ठेवून पूर्ण बारीक गॅसवरती हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. दहा मिनिटे हे मोदक वाफवल्यानंतर मस्त मोदक आपले बनलेले आहेत. पहा अजिबात चिकटलेले नाहीत आणि छान असे पांढरे शुभ्र हे मोदक बनवून तयार झालेले आहेत. मस्त मऊ लुसलुशीत हे मोदक बनवून तयार होतात. एक वाटी तांदळाचे या आकाराचे चाळीस ते पंचेचाळीस मोदक सहज तयार होतील आणि हाताने जर बनवले तर तीस ते पस्तीस असं हे एक वाटी तांदळाचं माप आहे. आता ते आकारानुसार बदलेल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.